अकोल्यातील मूर्तिजापूर तालुक्यातल्या रसूलपूर येथील एका अल्पभूधारक युवा शेतकऱ्याने कर्जाला कंटाळून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. योगेश हरणे असं या युवा शेतकऱ्याचं नाव आहे. त्यांनी शेतात विष प्राशन करून आपले जीवन संपवले. मृत योगेश यांनी शेतकरी चळवळीत काम केलं आहे. या घटनेने परिसरात शोककळा पसरली आहे. चार महिन्यापूर्वी योगेश हरणे यांच्या पत्नीचे कर्करोगाने निधन झाले होते. त्यानंतर त्यांच्यावर घरची जबाबदारी वाढली. नापिकी, वाढते कर्ज आणि मुलांच्या शिक्षणाचा खर्च यामुळे ते सतत तणावाखाली राहत होते. शेवटी या मानसिक तणावाला कंटाळून त्यांनी आत्महत्येचे टोकाचे पाऊल उचलले. योगेश यांच्या शेतीवर नव्वद हजाराचं कर्ज होतं. कर्ज न फेडल्यानं नव्वद हजार हे दोन लाख सत्तर हजार झाले. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या पश्चात दोन भाऊ, वृद्ध आई वडील आणि दोन लहान मुलं आहेत. योगेश हरणे हे शेतकरी चळवळीतील एक निष्ठावान कार्यकर्ता होते. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी त्यांनी अनेक आंदोलने केली होती. त्यांनी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून प्रशासनावर अनेकदा दबाव टाकून शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले. त्यांच्या निधनाने शेतकरी चळवळीला मोठा धक्का बसला आहे. तर सरकार शेतकऱ्यांच्या संदर्भात संवेदनशील असल्याचा आरोप शेतकरी नेते राजू शेट्टी यांनी केला आहे.
दादा, काय कारण होतं?
बहिणीला कॅन्सर झाला होता सहा महिन्या अगोदर आणि एवढ्यात म्हणजे त्याचं त्याला पिकलंही नाही. समजा सहा चार एकरात सहा कट्टे हरभरे झाले होते आणि कर्जाचा डोंगर, ते एवढं मोठं कॅन्सरची बिमारी, त्यालाही पैसे लागले आणि आता लेकरंही समजा डोळ्यासमोर दिसतातच ना, शिक्षणाचा खर्च अजून <clears throat> आता बा पुढे कसं होणार आपलं, काय होईल, अजून यावर्षी तर काही आपल्याला पिकलंच नाही. त्याच्या त्याच्या हिशोबानं मग त्याला आम्ही म्हटले की बा काय म्हणजे इतक्यात डोक त्याच्या डोक्यावर जरा टेन्शन दिसे. आम्ही विचारले त्याला का रे बा कायचं टेन्शन घेऊन राहिला तू, काहून असं? काही नाही म्हणे, काही नाही आता. मग आम्हाला काही सांगेच नाही तू.
किती उत्पन्न झालं, किती कर्ज होतं, कोणत्या बँकेत?
कोऑपरेटिव्ह बँकेचं कर्ज होतं, जिल्हा मध्यवर्ती सहकारी अकोला. अं, त्याचं कर्ज त्या दिवशी एक नव्वद हजार रुपये सांगत मुद्दल आणि एक लाख ऐंशी हजार रुपये व्याजासकट, म्हणजे नव्वद हजार रुपये अंदाजे म्हणत ते व्याज लागलं असेल त्याला. आणि पीक अं, त्यांना चार एकरात सहा कट्टे हरभरे झाले होते. सहा कट्टे म्हणजे समजा पकडा साडेतीन क्विंटल हरभरे, साडेतीन क्विंटल हरभरे. आता हरभरेचा त्याला खर्च लागला असेल कमीत कमी अं, हा पन्नास एक हजाराच्या जवळपास. आणि हरभरे झाले समजा सहा कट्टे एकरी पाच हजार रुपयाच्या हिशोबानं अं, पाच दहा दहा पाच पंधरा, अठरा हजाराचे हरभरे झाले. आता त्यालाही असं वाटलं की आता अठरा हजारात आपण काय काय करू, कृषी सेवा केंद्रावाले देऊ की लेकराईचं पाहू की बाकीचं पुढचं चालू. आणि आता एवढी मोठी बिमारी झाल्यावर कोणी बाहेरचे पैसेही देणार नव्हतो. समजा पहिलेच ऑलरेडी सगळं म्हणजे हे झालेलंच होतं. आता पाच सहा लाख रुपये लागले तर एकदम घरी तर नसतातच ना, चार एकर शेतीच्या मानानं.
त्यांना लेकरं किती आहे आणि याची जबाबदारी कोण?
आता त्यांना दोन मुल, एक मुलगा आहे आणि एक मुलगी आहे. आता त्यांची जबाबदारी तर समजा आता आम्हालाच पाहावं लागेल त्यांना. गव्हर्नमेंटने या गोष्टीवर थोडंसं लक्ष दिलं पाहिजे की बा कास्त एवढे मोठे कास्तकार आत्महत्या का करतात? हा का म्हणजे बा त्यांच्या मागचं आता सगळे आता म्हणजे सगळे तर व्यवस्थित म्हणजे नोकरीवाल्याला आठवे वेतन, सातवे वेतन, नववे वेतन, खासदाराचे पगार आणि शेतकरी इकडे आत्महत्या करून राहिला. हम्म म्हणजे हा शेतकरी म्हणजे तोच जगाचा पोशिंदा आणि तोच जमिनीत म्हणजे त्या मातीतून येऊन त्या मातीतच चालला आणि मालाले काहीच भाव नाही आहे. आज हरभरा समजा चार हजार, चार हजारानं काय परवडते? कापसाले सात हजाराचे भाव आहे, सात दहा रुपये क्विंटल तर वेचाहीच आहे. फवारा सर्व जर खर्च काढतो म्हटलं आपण तर काहीच उरत नाही. दहा पंधरा हजार रुपये उरले तर ते निसर्गानं साथ दिली तर उरते, नाही तर मग काहीच उरत नाही. मग असं होते काय एवढ्या मोठ्या बिमारीने कोणी साथ देणार आहे? हा कॅन्सर सारखी बिमारी जर आता आम्हीच मी स्वतःच होतो ते एन सी आय मध्ये, तर बिना पैशाचा पेशंट नाही घेत. हा पहिले पैसे भरायला लागतात, मग मग ते अंदर घेतात. पहिले पहिले ऍडव्हान्स दहा हजार रुपये जमा करायला लागला पहिल्याच दिवशी, मग त्यानं बेडवर टाकला तो पेशंट मरो की राहो त्याची ते काहीच नसते काळजी. बा हे कास्तकाराचा पेशंट हे आहे की काही आहे, म्हणून या जगात आता पैशाशिवाय काही नाही वाटणार.
त्यातच तीन शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. आता तो संपण्यासाठी.
याचं कारण शेतकऱ्याला उत्पादन खर्चापेक्षा कमी किमतीमध्ये आपला शेतीमाल विकावा लागतो. पाच सहा वर्षापूर्वी शेतकऱ्यांना सोयाबीनला नऊ हजार रुपये क्विंटलला भाव घेतला, आज तो छत्तीसशे सदतीसशे रुपये भाव घेतोय. पाच सहा वर्षापूर्वी रासायनिक खताच्या किमती किती होत्या, बियाणाची किमती किती होत्या, तणनाशकाच्या किमती किती होत्या, मजुरी किती होती. म्हणजे एका बाजूला उत्पादन खर्च प्रचंड वाढत चाललेला आहे, दुसऱ्या बाजूला बाजारामध्ये शेतीमाल विकून पैसा कमी यायला लागलेला आहे. आणि ती जी तूट होते ती तूट भरून काढता काढता शेता शेतकऱ्याचा जीव कासावीस होतो आणि मग आपल्या मुलाबाळांचं भवितव्य काय, आपलं भवितव्य काय या चिंतेपोटी शेतकरी आत्महत्या करतो. मोठं दररोज जवळपास आठ शेतकरी आत्महत्या करतात. सरकारला लाज वाटली पाहिजे.
तर वक्फ बोर्डच्या.